कुटुंबाला न्याय, या सर्व नराधमांना फाशी. अरे, या वाल्मिक कराडचं करायचं काय?
संतोष देशमुख यांची क्रूरतेने हत्या करण्यात आली. हत्येनंतरही आरोपींनी त्यांच्या मृतदेहाची विटंबना केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या निर्घृण हत्येच्या विरोधात वैजापूर तालुक्यातील लाडगाव येथील ग्रामस्थांनी रविवारी बंद पुकारला होता. यावेळी रविवार रोजी सकाळपासूनच गावातील सर्वच व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभाग नोंदवत कडकडीत बंद पाळला. यावेळी देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निगृत हत्या करण्यात आलेली आहे, त्या सर्व आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी लाडगाव व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी हा आजचा लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. तेव्हा या कुटुंबियाला न्याय मिळावा यासाठी लाडगावकर व सर्व मंडळी रस्त्यावर उतरलेली आहे. याला न्याय मिळाला नसता पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल, ही प्रशासनाला विनंती.
बोलायला शब्द नाही. खरं तर हृदयाला पिळवून टाकणारी घटना आहे. म्हणजे स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यांच्या पार्थिवाची अमानुषपणे विटंबना केली. म्हणून देशमुख कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आणि डोंगर कोसळल्यानंतर त्यांची मुलगी वैभवी 2 महिन्यापासून या लढ्यामध्ये सर्व कुटुंब आणि ती वैभवी लढत आहे. आणि म्हणून देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी लाडगाव ग्रामस्थ या सर्व आरोपींचा या ठिकाणी निषेध करीत आहे. देशमुख कुटुंबाला एवढ्या एक महिन्यात जर न्याय मिळाला नाही, पुढील तीव्रतेने आंदोलन लाडगाव ग्रामस्थ वैजापूर तालुका या ठिकाणी करतील आणि या सर्व आरोपींना फाशी शिक्षा व्हावी म्हणून सर्व लाडगाव ग्रामस्थांच्या वतीनं या शासनाकडे आम्ही मदत मागत आहोत आणि या देशमुख कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी सरकारचरणी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
काय चाललंय?